नमस्कार मंडळी, एकात्मिक व शाश्वत वस्त्रोद्योग धोरण 2023-2028 अनुसार राज्यात योजनेअंतर्गत स्वयंचलित reeling machine, multi end reeling machine, wafting unit करिता शेड उभारणीकरता अनुदान देण्यात येणार आहे. जर तुम्ही रेशीम उद्योग करत असाल, हा कृषी व वनसंपत्तीवर आधारित रोजगाराची प्रचंड क्षमता असलेला उद्योग आहे. राज्यात हवामान हे रेशीमसाठी पोषक वातावरण असून शेतकऱ्यांनी अधिक अधिक याकडे वळणं गरजेचं आहे. त्यामुळे वातावरणाच्या लहरीपणामुळे होणारे नुकसान टाळण्यासाठी तसेच नियमित व हमखास उत्पादन मिळवून देण्यासाठी रेशीम उद्योग हा राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक वरदान ठरलेला आहे. त्यामुळे यासाठी राज्य शासन 50%पेक्षा जास्त अनुदान देणार आहे. शेतकऱ्यांना तसेच रेशीम उद्योगांना चालना देण्यासाठी दिनांक 2 जून 2023 रोजी शासन निर्णय एकात्मिक व शाश्वत वस्त्रोद्योग धोरण 2023-28 मधील स्वयंचलित reeling machine, multi end reeling machine, wafting unit करिता शेड उभारणीस अनुदान देण्याकरिता राज्य योजना घोषित करण्यात आली. रेशीम उद्योगामध्ये रोजगार निर्मितीला असणारा व वाव विचारात घेता रेशीम उद्योगाला राज्याच्या अर्थव्यवस्थेत केंद्रस्थानी आणण्यासाठी व चालना मिळण्यासाठी कोशोत्तर प्रक्रिया करणाऱ्या रेशीम उद्योगातील स्वयंचलित रिलिंग मशीन व multi end reeling machine wafting unit स्थापन करणाऱ्या उद्योजकांना सदर मशीनसाठी शेड उभारण्यासाठी 50% अनुदान देण्यात येणार आहे. राज्यातील रेशीम उद्योगाच्या विकासासाठी व उत्पादित होणाऱ्या कोशावर प्रक्रिया करण्यासाठी किमान 400 एंड किंवा 40 बेसिन करिता शेड उभारणीसाठी हे अनुदान मिळणार आहे. आणि स्वयंचलित रेलिंग मशीनसाठी किमान 200 एंड किंवा 20 बेसिनकरिता शेड उभारणीसाठी अनुदान मिळेल. तर पात्र लाभार्थी कोण कोण करू शकता? वैयक्तिक लाभार्थी घेऊ शकतो, कंपनी घेऊ शकते, सहकारी संस्था, बचत गट, अशासकीय संस्था. लाभार्थीची निवड निकष कसे कसे ते बघूयात. रेशीम उद्योगाशी निगडीत क्षेत्रातील वैयक्तिक लाभार्थ्यांनी स्वतः निधीतून स्वयंचलित reeling machine, multi end reeling machine, wafting machine उभारणीसाठी आवश्यक आहे. या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांनी स्वयंचलित मशिनरी आणून उभा करणं गरजेचं आहे. वैयक्तिक लाभार्थ्यांनी स्वतःचे मशीन कामकाजाबाबत केंद्रीय रेशीम उद्योगाकडील प्रशिक्षण घेणे अनिवार्य आहे. कंपनी, सहकारी संस्था, बचत गट व अशासकीय संस्था यांनी प्राधिकृत केलेल्या प्रतिनिधी स्वयंचलित रेलिंग मशीनचे कामकाजाबाबत केंद्रीय रेशीम मंडळाकडील प्रशिक्षण घेणे गरजेचं आहे. शेड बांधकाम योजना काय आहे? योजनेबाबत वस्त्र उद्योग विभागाच्या व रेशीम स्वयंचलितच्या संकेतस्थळावर तसेच विविध माध्यमातून व्यापक प्रसिद्धी देण्यात येणार आहे. पात्र असलेल्या लाभार्थ्यांनी शेड अनुदानासाठी सविस्तर प्रकल्प अहवालसह विहित नमुन्यात अर्ज संबंधित रेशीम कार्यालयात सादर करायचा आहे. रेशीम विकास अधिकारी यांनी प्राप्त छाननी करून अर्जाची शेड अनुदान मंजूर करतील. अनुषंगाने गठीत केलेल्या राज्यस्तरीय समितीकडे ते पाठवल्या जाईल. राज्यस्तरीय समिती याच्यामध्ये कोण कोण अध्यक्ष आणि समिती कशी निवड केलेली आहे? संचालक आहे रेशीम संचालनालय महाराष्ट्र शासन नागपूर अध्यक्ष, उपसंचालक रेशीम संचालनालय महाराष्ट्र राज्य नागपूर संद्रे, कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग नागपूर, केंद्रीय रेशीम विकास महामंडळ बेंगळुरू यांचे प्रतिनिधी सदस्य. राज्यस्तरीय समितीने लाभार्थ्यांच्या अर्जावर पात्रतेबाबत निर्णय घेऊन निवड करण्यात येणार आहे. लाभार्थ्यांचे प्रस्ताव प्राप्त अनुदानापेक्षा जास्त रकमेचे प्राप्त झाल्यास प्रथम येणाऱ्यास प्राधान्य देण्यात येणार आहे. प्राधान्य या तत्वावर निवड करण्यात यावी. उर्वरित पात्र लाभार्थ्यांची प्रतीक्षा यादी तयार करण्यात येणार आहे. राज्यस्तरीय समितीने लाभार्थ्यांची निवड केल्यानंतर संबंधित लाभार्थ्यास मंजुरी पत्र देण्यात येणार आहे. लाभार्थ्याचे बांधकाम पूर्ण झाल्यावर स्वयंचलित reeling machine, multi end reeling machine, winding machine उभारणी करून कार्यान्वित केल्याबाबतचा स्थळ पाहणी अहवाल अनुदानाच्या शिफारशीसह तसेच पात्र लाभार्थ्यांचे रेशीम कोशावर प्रक्रिया करून रेशीम धागा निर्मिती केल्याबाबतची कागदपत्रे जिल्हा रेशीम कार्यालयामार्फत शेड अनुदानाच्या मागणी प्रस्तावासह संचालक रेशीम संचालनालय महाराष्ट्र राज्य नागपूर यांना सादर करायची. पात्र लाभार्थ्यांना अनुदान देण्याची निधी मागणीचा प्रस्ताव शासनाला सादर करण्यात येणार आहे. लाभार्थ्यांचे शेड बांधकामासाठी अनुदान रकमेच्या मर्यादित वित्तीय संस्थेकडून कर्ज मंजूर केल्यानंतर लाभार्थ्यांना देय असलेल्या अनुदानाची बँक जमा करण्यात येणार आहे अथवा लाभार्थ्यांनी स्वतः निधीतून शेड उभारणी केल्यास अनुदानाची रक्कम संबंधित लाभार्थ्यांच्या DBT प्रणालीद्वारे लाभार्थ्यांच्या आधार संलग्न खात्यावर जमा करण्यात येणार आहे. योजना यशस्वीपणे राबवण्यासाठी आवश्यक त्या अतिरिक्त मार्गदर्शन सूचना संचालक रेशीम यांच्या स्तरावरून क्षेत्रीय अधिकाऱ्यांना उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तुम्ही जर इच्छुक असाल तर तुम्ही यामध्ये भाग घेऊ शकता आणि शेड उभारणीसाठी 70%पर्यंत अनुदान मिळवू शकता. याच्यामध्ये तुम्हाला 70%वर मशिनरी आहे, शेड बांधणी आहे, बांधकाम आहे, सगळं याच्यामध्ये आलेलं आहे. 30% रक्कम फक्त तुम्हाला याच्यामध्ये टाकणं आहे. माहिती आवडल्यास नक्की शेअर करायचं आहे तुम्ही. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.